Joshis corner मध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज मी आली आहे चिंचवड स्टेशन मध्ये, चिंचवड स्टेशन चौकामध्ये आता मी आहे. तर तिथं जो हा रोड आहे पूर्ण हायवे, तर त्या रोडला मेन चिंचवड स्टेशनच्या चौकाच्या तिथे एटीएसएस कॉलेजच्या अगदी शेजारच्या साईडला इथे ना अ, वेगवेगळ्या दगडापासून वेगवेगळ्या दगडाच्या वस्तू बनवतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं आलो तिथं, तर इथं आपण बघणार आहे की ते कशा पद्धतीचे बनवतात, तिची प्राइस काय आहे, अ, आपल्याला पूर्ण सेट घ्यावा लागतो का सिंगल पीस घ्यावा लागतो, आणि तो घ्यायचा असेल तर काय प्राइस मध्ये ते देतील किंवा कमी रेटमध्ये ते इथं त्यांच्याकडे मिळतात. तर या सगळ्याबद्दलची टोटल माहिती मी त्यांना इथं विचारणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही शेवटपर्यंत बघावा अशी मी तुम्हाला विनंती करते. मला ह्याच्याबद्दल सगळी माहिती सांगा. तर अ, हे काय आहे? कपडे धुवायची दगड. हे जे आहे ते कपडे धुवायची दगड आहे. अ, कितीपर्यंत मिळतील? ओके. अ, हे जे आहे ते चारशे रुपयापर्यंत आपल्याला मिळेल. तर अ, म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये त्यांच्याकडे आहेत, तर ते आपल्याला अ, लहान मोठ्या साईजमध्ये. आणि समजा हे जे सगळे दगडी जे आहेत त्याचे तुम्ही मला सेट तयार करून देऊ शकता का? मग हे आपल्याला सेट पण तयार करून देऊ शकतात. तर साधारण सेट कितीपर्यंत, पाच ह्याचा सेट कुठला घेतला तर तो कितीपर्यंत पडेल? रुखवतमध्ये लागणार आहे सगळं पंधराशे. आपल्याला ते पंधराशे रुपयापर्यंत रुखवतमध्ये लागणाऱ्या चार ते पाच वस्तू भेटतात. तर त्या रुखवतासाठी ज्या लागणार आहेत तर ते पंधराशे रुपये किमतीपर्यंत ते आपल्याला देऊ शकतात. तर अ, देऊ शकता ना? तर अ, हे जे आहे ते हे पण काय, हे काय आहे म्हणजे? ओके, हा पाटा आहे जो मसाला वाटायला वापरला जातो. मिक्सरपेक्षा ह्याच्यावर आपण केलेली, पाटावर वंटावर केलेलं जे काही आहे त्याची चव वेगळी होती. मिक्सरपेक्षा ह्याच्यावर येणारी चव खूप छान येते, म्हणून पाटावर वंटावर आपण हे घेऊन करतो. आणि हे जे आहे खलबत्ता आहे, अशा मो- हा वेगवेगळ्या प्रकारचा ख- खलबत्ता आहे. तर ह्याच्यावर आपण ज्या वेगवेगळ्या चटण्या केल्या तर ह्याच्यावरची चव खूप छान येते. त्याची काय प्राइस आहे?
हा खलबत्ता किती प्राइस पर्यंत मिळतो? अ, खलबत्त्याची जी प्राइस आहे ती पाचशे रुपयापर्यंत आहे. ठीक आहे. तर जात्याची काय प्राइस आहे? अडीच. अ, हे जे जात आहे तर हे अडीच हजाराला त्यांच्याकडे मिळतं. अ, हे काय म्हणताय? अ, जात्यावर आपण हळद वगैरे दळायला किंवा पीठ दळायला म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारे त्याचा वापर होतो जात्याचा. तर हे त्यांच्याकडे अडीच हजाराला मिळतं. अ, तसंच हे जे आहे ते काय आहे? चाल. ओके. ते साण म्हणतात. लहान बाळांसाठी गुटी वगैरे तयार करण्यासाठी वगैरे आपण वापरतो. तर हे देखील त्यांच्याकडे. अ, ही छोटी चूल आहे. अ, ही चूल पण किती प्राइसला मिळेल? ओके. हे एक जर तुम्ही घेतलं तर तीनशे रुपयाला पडेल, पण पूर्ण सेट घेतला तर तुम्हाला पंधराशेला भेटेल. अ, हा छोटा दिवा, हा दगडी दिवा आहे, तर हा चारशे रुपयापर्यंत मिळतो. असे वेगवेगळे प्रकारचे आहेत. हे काय आहे? हे सुद्धा एक सानाचाच प्रकार आहे, थोडासा वेगळ्या आकारामध्ये साण आहे. तर हे कितीपर्यंत? दीडशे. दीडशे रुपयापर्यंत ही साण भेटते. असे भरपूर वस्तू आहे. आणि यासाठी लागणारे दगड तुम्ही म्हणजे कुठून आणता? ओके. हे यासाठी लागणारे सगळे जे दगड आहे ते लोणावळ्याच्या इथून ते कानापाटा म्हणून आहे, तर तिथल्या डोंगरातून ते जाऊन घेऊन येतात ते दगड. आणि यांची भरपूर मेहनत यासाठी करावी लागते. तर कशा प्रकारे करतात एकदा मला दाखवता का तुम्ही? तर यासाठी बघा त्यांना भरपूर कष्ट घ्यावे लागतात. अशामध्ये त्यांना काम करावं लागतं. भरपूर अवघड काम आहे हे करणं. तर हे चिंचवड स्टेशनला आहे, तर तुम्ही नक्की यांच्या इथं येऊन वेगवेगळ्या प- प्रकारच्या वस्तू आहेत, पाहिजे त्या पद्धतीच्या तुम्ही बनवून तुम्हाला मिळतील. तर तुम्ही नक्की इथं येऊन अ, भेट द्या. अ, त्याच्यावर मी पूर्ण ॲड्रेस वगैरे सगळं टाकेल. तर इथं तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये सगळ्या वस्तू भेटतील. आपण ऑनलाईन घेतो, शॉपमध्ये घेतो, पण ऑनलाईन शॉपमध्ये ज्या रेट आहेत त्यापेक्षा कमी रेटने आपल्याला इथं या वस्तू मिळतील. तर शक्यतो माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही इथं बार्गेनिंग न करता इथं त्यांच्या इथे खरेदी करावी. अ, तर ह्याच्या मागचं कष्ट भरपूर आहे. माझा वेळात वेळ काढून तुम्ही आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद.